उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने लोकसभेत हट्ट केला, त्याला काँग्रेस आणि शरद पवारांनी विरोध केलाच नाही. लोकसभेत 22 जागा लढण्याची ठाकरेंची भूमिका होती, त्यावर ते ठाम राहिले आणि लढले 21 जागांवर. काँग्रेसने आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने कॉम्प्रोमाइज केलं. जिंकण्याचा कॉन्फिडन्स असून सुद्धा काँग्रेसने लढल्या 17 जागा आणि जिंकल्या 13 जागा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने जागा लढल्या 10, जिंकल्या 8. म्हणजेच दोन्ही पक्षांचा लोकसभेतला स्ट्राईक रेट तगडा होता. उद्धव ठाकरेंचे तब्बल 12 उमेदवार पराभूत झालेले हे विसरून चालणार नाही. आता उद्धव ठाकरेंनी हाच हट्ट विधानसभा निवडणुकीमध्ये धरलाय. आतापर्यंत तुम्ही बातम्या वाचल्या किंवा पाहिल्या असाल की उद्धव ठाकरेंनी मुंबईतल्या 25 विधानसभा मतदारसंघांवर दावा केलाय. ते विधानसभा मतदारसंघ कोणते याचा अंदाजही तुम्हाला आतापर्यंत आला असेलच. आता तीच बातमी द्यायला मी इथं उभा नाहीये, तर आपल्या व्हिडिओचा विषय आहे की या 25 विधानसभा मतदारसंघाच्या हट्टापायी उद्धव ठाकरेंनी शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसला अशा पद्धतीने गोत्यात आणले की त्यांचं विधानसभेतलं मुंबईतलं अस्तित्व नष्ट होण्याच्या वाटेवर आहे. आता हे कसं, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगाव बत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मुख्य बातमी समजून घेऊ. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची 16 जुलैला मुंबईच्या बीकेसी मधील ट्रायडेंट हॉटेलमध्ये बैठक झाली. विधानसभा निवडणुकीच्या नियोजनाची ठाकरे गटाची ही पहिली बैठक होती. या बैठकीत महाराष्ट्रातील कोणत्या विधानसभा मतदारसंघात आपले उमेदवार असले पाहिजे यावर प्राथमिक चर्चा झाली. बैठकीला सुभाष देसाई, संजय राऊत, अनिल देसाई, सुनील प्रभू, राजन विचारे, अनिल परब, वरुण सरदेसाई असे नेते उपस्थित होते. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीबद्दल ठाकरे गटाचं नेमकं काय ठरलंय यावर आम्ही एक सविस्तर व्हिडिओ बनवलाय, तो लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. पण या व्यतिरिक्त मुंबई शहर आणि उपनगरात येणाऱ्या 36 विधानसभा मतदारसंघावर ठाकरेंच्या शिवसेनेत चर्चा झाली. त्या 36 पैकी 25 मतदारसंघावर ठाकरे गट दावा करण्याच्या तयारीत आहे. ते मतदारसंघ कोणते तर शिवडी, भायखळा, वरळी, माहीम, चेंबूर, भांडूप पश्चिम, विक्रोळी, मागाठाणे, जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, अंधेरी पूर्व, कुर्ला, कलिना, दहिसर, गोरेगाव, वर्सोवा, वांद्रे पूर्व, विलेपार्ले, कुलाबा, वडाळा, चांदिवली, बोरिवली, घाटकोपर पश्चिम, अणुशक्तीनगर आणि मानखुर्द शिवाजीनगर. आता फक्त मतदारसंघ ठरलेच असं नाही, तर इथले उमेदवारही ठरवायला ठाकरेंच्या शिवसेनेने सुरुवात केली आहे. वांद्रे पूर्वमधून वरुण सरदेसाई आणि दहिसरमधून तेजस्वी घोसाळकर या दोघांची नावं फिक्स असल्याचं बोललं जात आहे. त्यातच शिवसेनेचे जुने नेते, कार्यकर्ते, माजी नगरसेवक अशा नव्या चेहऱ्यांनाही ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीत संधी देण्याचं ठरवलंय. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी थोडा फ्लॅशबॅक समजून घेऊ. लोकसभा 2024च्या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून मुंबईच्या 6 पैकी 4 जागांवरती ठाकरेंनी तर 2 जागांवरती काँग्रेसने उमेदवार दिले होते. महायुतीकडून 3 जागांवरती शिंदेंनी आणि 3 जागांवरती भाजपने उमेदवार दिले होते. निकाल काय लागला तर 6 पैकी 3 ठाकरे गट, 1 शिंदे गट, 1 भाजप आणि 1 काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले. म्हणजेच मुंबई राखली ठाकरेंनी. त्यानंतर विधान परिषदेची मुंबई शिक्षक आणि मुंबई पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागली. दोन्ही जागा ठाकरेंनी जिंकल्या.
याच दोन निवडणुकीच्या बळावर ठाकरेंनी विधानसभेत मोठा वाटा आपल्याकडे घेण्याचा प्लॅन आखलाय. आता थोडं थोडक्यात मुद्दा समजून घेऊ. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मुंबईतील 36 जागांचं युतीचं गणित. 2019 मध्ये शिवसेना आणि भाजपने एकत्र निवडणूक लढवली होती. मुंबईच्या 36 पैकी भाजपने 17 तर शिवसेनेने 19 जागा लढवल्या होत्या. त्यातल्या भाजपने जिंकल्या 16 आणि शिवसेनेने जिंकल्या 14 जागा. म्हणजेच भाजपच्या एका आणि शिवसेनेच्या 5 उमेदवारांचा पराभव झाला होता. आता शिवसेनेच्या 14 पैकी ठाकरेंसोबत 8 आमदार आहेत आणि एकनाथ शिंदेसोबत 6 आमदार आहेत. या फ्लॅशबॅक नंतर आता थेट सुरू करू आपला मूळ मुद्दा. मुद्दा आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरेंचं नियोजन कसं आहे. ज्या जागा 2019च्या विधानसभेत शिवसेनेने जिंकल्या होत्या त्या 14च्या 14 जागांवर शिवसेनेचे उमेदवार असतील, हे ठाकरेंचं फायनल झालंय. त्या जागा कोणत्या तर मागाठाणे, विक्रोळी, भांडूप पश्चिम, जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, अंधेरी पूर्व, चांदिवली, चेंबूर, कुर्ला, कलिना, माहीम, वरळी, शिवडी, भायखळा. यापैकी इतर जागांवरती दावा करण्यासाठी ठाकरेंनी आधार घेतलाय 2024च्या लोकसभा निवडणुकीचा. 2024च्या लोकसभा निवडणुकीतून ठाकरेंच्या 4 उमेदवारांना ज्या विधानसभा मतदारसंघातून लीड मिळाले अशा मतदारसंघावरती फोकस करू. आता असे किती विधानसभा मतदारसंघ आहेत जिथे ठाकरेंच्या लोकसभेतील उमेदवारांनी लीड मिळवले, तर तो आकडा आहे 15. या 15 विधानसभा मतदारसंघात ठाकरेंचे उमेदवार लीडवर आहेत, तर 9 विधानसभा मतदारसंघात ठाकरेंचे उमेदवार पिछाडीवर राहिल्याचं दिसून येत आहे. आता ज्या 15 विधानसभा मतदारसंघात ठाकरेंच्या उमेदवारांनी लीड घेतले तिथे कुठल्या पक्षाचे आमदार आहेत, तर स्वतः ठाकरे गटाचे 6, भाजपचे 3, शिंदे गटाचे 2, काँग्रेसचे 2, समाजवादी पक्ष आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रत्येकी 1 आमदार आहेत. हा 15 जागांचा विषय क्लिअर झाला. आता व्हिडिओचा शेवटचा मुद्दा म्हणजेच ठाकरेंनी दावा केलेल्या 25 जागांपैकी किती जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या, किती जागा काँग्रेसच्या आहेत, कोणत्या जागांवरती वाद होऊ शकतो त्यावर नजर टाकू. व्हिडिओच्या सुरुवातीलाच ज्या 25 जागांचा आपण उल्लेख केलाय तिथे ठाकरे दावा करताना दिसत आहेत. त्यातल्या 8 जागांवर स्वतः ठाकरे गटाचे आमदार आहेत, 8 जागांवर भाजपचे आमदार आहेत, 6 जागांवरती शिंदे गटाचे आमदार आहेत, तर अजित पवारांची राष्ट्रवादी, समाजवादी पक्ष आणि काँग्रेसचा प्रत्येकी 1 आमदार त्या जागांवरती आहे. म्हणजेच 2019 मध्ये विजयी झालेल्या काँग्रेसच्या एकाच जागेवर ठाकरेंनी दावा केलाय, जिथे काँग्रेसचे आमदार आहेत झिशान सिद्दीकी, जे भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्यात. आता याच 25 जागांवरती 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय घडलं होतं त्यावर नजर टाकू. 25 पैकी एका जागेवर शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना झाला होता. इथे शिवसेनेचा 12,000 मतांच्या फरकाने पराभव झाला. एका जागेवर काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी लढाई झाली होती. इथे 5,790 मतांच्या फरकाने शिवसेनेचा पराभव झाला. याच 25 पैकी एका जागेवर समाजवादी पक्ष विरुद्ध शिवसेना असा सामना झाला होता, जिथे शिवसेनेचा 25,601 मतांच्या फरकाने पराभव झाला.
ठाकरेंनी दावा केलेल्या 25 पैकी 8 जागांवर भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना झाला होता, जिथे 808 जागा भाजपने जिंकल्यात. आता 25 पैकी जागा उरल्या 14, ज्या 14 जागा शिवसेनेने जिंकल्या आहेत. या 14 पैकी एका जागेवर AIMIM, 5 जागांवरती काँग्रेस, 4 जागांवरती मनसे आणि 4 जागांवरती राष्ट्रवादीसोबत शिवसेनेचा सामना झाला होता. ही किचकट गोष्ट तुम्हाला कळली नसेल तर अजून थोडं सोपं करून सांगतो. ठाकरेंनी ज्या 25 जागांची घोषणा केली आहे त्याच 25 जागांवरती काँग्रेस आणि राष्ट्रवादीने ही 2019च्या विधानसभेत उमेदवार दिले होते. ते किती, तर राष्ट्रवादीचे 5 आणि काँग्रेसचे तब्बल 14 उमेदवार होते. भलेही या 14 पैकी 13 उमेदवारांचा पराभव झाला असला तरी 14 जागांवर काँग्रेस पुन्हा दावा करू शकतो आणि राष्ट्रवादीच्या 5 पैकी 4 उमेदवारांचा पराभव झाला असला तरी राष्ट्रवादी 5शी 5 जागांवरती दावा करू शकतो. म्हणजेच उद्धव ठाकरेंनी ज्या 25 जागांवरती दावा केला त्यातल्या राष्ट्रवादीसोबत 5 आणि काँग्रेससोबत तब्बल 14 जागांवरती भांडण, वादविवाद किंवा हमरी तुमरी होऊ शकते, हे विसरून चालणार नाही. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंनी दावा केलेल्या या 25 पैकी किती जागा त्यांना मिळू शकतात, किती जागांवरती ठाकरेंना यश मिळू शकतं, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.